अगोदर गांधी परिवाराला शिव्या घातल्या, आता माझा नंबर लागलाय. बिन पैशानं माझी प्रसिद्धी होते, मग मी साधासुधा आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातीतील आहे, त्यामुळं अशा लुंग्या सुंग्यांना मी घाबरत नाही, अशा शब्दात rashtravadi काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका केली आणि त्यांच्या टीकेचा चांगला समाचार घेतला. देशात आणि राज्यात परिवर्तन घडवण्यासाठी साथ द्या असं आवाहन केलं. लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं उमेदवार आमदार Sangram Jagtap यांच्या प्रचारासाठी ते शेवगावमध्ये आले होते.
आत्तापर्यंत गांधी परिवाराला शिव्या घातल्या, आता माझा नंबर लागला आहे. तुम्ही 2-4 दिवसात बघितलं का? वर्ध्याला गेले माझ्याबद्दल बोलले, काल गोंदियाला गेले माझ्याबद्दल बोलले. मला काही लोकांनी विचारलं कसं काय? अहो म्हणजे बिन पैशात माझी एवढी प्रसिद्धी होती, देशाचा प्रधानमंत्री येऊन एकच माणसाचा बद्दल बोलतोय, हा काही साधा सुद्धा माणूस आहे का म्हणजे? हा maharashtra आहे म्हणजे शिवछत्रपतींचा maharashtra आहे, फुले आंबेडकरांचा maharashtra आहे, शाहू महाराजांचा maharashtra आहे. इथं आमचा कुठलाही तरुण हा वेळ प्रसंगी छातीचा कोट करून पडेल ती किंमत द्यायला तयार राहणारा हा मर्द असा महाराष्ट्राचा माणूस आहे. तो अशा कोणत्या लुंग्या सुंग्यांनी काही टीका केली तर त्याच्याबद्दलचा फिकीर करत नसतो. तुमच्याकडे दुसरं भांडवल संपलं आहे, त्यामुळे तुम्ही त्यांना शिव्या देऊन थकला. आता मला जर शिव्या देत असाल तर माझी शिव्या द्यायला काही हरकत नाही, तुम्ही शिव्या द्या. आणि सांगतात काय की यांच्या घरात भांडले. अरे बाबा, तुझ्या घरात आधी आहे का काय?
अध्यक्षस्थानी माजी आमदार नरेंद्र घुले हे होते. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, अरुण Jagtap, चंद्रकांत म्हस्के, पांडुरंग अभंग, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, जिल्हाध्यक्ष करण ससाने, संदीप वर्षे, प्रताप ढाकणे, घनश्याम शेलार, अविनाश आदिक, चंद्रशेखर घुले, संभाजी पालवे, सभापती क्षितिज घुले आदी यावेळी उपस्थित होते.